Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
अल्पवयीन मुलीचं अपहरण करून पळवून नेण्यासाठी आरोपी तरुणास मदत करणाऱ्या मित्रास राहुरी पोलीस पथकानं पकडून गजाआड केलाय. या घटनेमुळे राहुरी तालुक्यातील तरुण वर्गामध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द परिसरामधनं एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्यात आलं होतं. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल झालाय. विकास नामदेव बर्डे यानं आरोपीस पीडित सतरा वर्षीय मुलीसोबत लैंगिक कृत्य करून विवाह करता यावं या उद्देशानं पळवून नेण्यास मदत केली होती, असे पोलीस तपासामध्ये निष्पन्न झाले. त्यानंतर राहुरी पोलीस पथकानं आरोपी विकास नामदेव बर्डे याला ताब्यात घेऊन गजाआड केलाय. त्याच्यावरती अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण, सहाय्यक फौजदार ज्ञानदेव गर्जे तसेच हवालदार शेळके, वैराळ, ढाकणे, बडे आदी पथकानं केली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार शेळके हे करतायत. अल्पवयीन मुलगी पळवून नेण्यास मदत करणाऱ्या तरुणाला आरोपी करून गजाआड करण्यात आलं. त्यामुळे आता तरुणांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अल्पवयीन मुलींना विवाह करण्यासाठी किंवा लैंगिक अत्याचार करण्यासाठी पळवून नेण्यास कोणी सहाय्य करत असेल तर याबाबतची माहिती पोलीस स्टेशनला द्यावी. आपलं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. तसेच सर्व पालकांनी आपल्या मुलांचं वर्तन संशयास्पद वाटल्यास त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवावं, असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या वतीनं करण्यात येत आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.